नमस्कार मंडळी. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. सर्व संतांच्या मध्ये तुकाराम महाराजांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. हे तुकाराम महाराज विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यांची विठ्ठलावरती अपरंपार भक्ती होती. पण बघा, त्यांचे आपले घर, संसार, मुलं बाळं, बायको यांच्याकडे विशेष लक्ष नसायचे. आणि या उलट त्यांची पत्नी, त्यांना तिला मात्र विठ्ठलाचा भयंकर राग होता. अहो काय सांगते, शिव्याच द्यायची म्हणाला ती विठ्ठलाला. पण तिचं मात्र आपलं घर, संसार, मुलं, नवरा यांच्यावरती मात्र खूप प्रेम होतं. हं. अशी ही तुकारामाची पत्नी आवडी, हिची नाट्यछटा मी आज तुम्हाला करून दाखवत आहे. म्या जिजाई, अव ते शिवाजी राजाची नाव. अव तुम्ही दिवस रात ज्याच्या नावानं टाळ कुटता, तुका म्हण तुका म्हण असं म्हणता, त्या तुकोबाची म्या घर धणी. आता घर कसलं म्हणाल तर हे चार मोडकं वासर आणि पोपडं पडलेल्या या चार भिंती याची म्या धणी. तसं बघा, गावातल्या समद्या लोकांना आमच्या धन्याचं फार भारी पुळका आणि फार मान बी देतात त्यांनी. पण गावातले समद्या लोक मला काय म्हणतात माहितीये का, ती आवडी होय, ती बंगाल, तिच्या तोंडाला कोण लागल, असंच आमचं दिस चाललं होतं. आमच्या धन्याला बघा, कुठंतरी डोंगरावरती जाऊन अभंग म्हणत बस, इट्टल इट्टल म्हणत बस, असं भयंकर होतं बघा. ते काय करायचं, दुपारच्या वक्ताला भी त्यांना आपल्या पोटाची सूद नसायची. एक दिवस ते असंच गेलं होतं रानात. पण म्या काय करायचंय, त्यांच्यासाठी भाकर तुकडा पाणी समद डोक्यावर घ्यायचे आणि ह्यांना हुडकीत रानातनं जायचं. असं बघा, तुम्हाला पटतंय का बघा, धन्याच्या तोंडात चार घास गेल्या बिगर आपल्याला अन्न गोड लागतं भाई. काय ग, लागतंय का गोड अन्न? नाही ना. तसंच माझं बघा, एक दिवस असंच ते गेलं होतं. मी आपली डोक्यावर त्यांचं सगळं बांधून शन घेतलं आणि असं रानातनं निघालं की ग, असं दूर दूर चाललं आणि आणि काय सांगू, असं कच्चकन काटा घुसला की व पायात आणि अक्षी कळ बघा मस्तकाला गेली.
आकडं तिकडं बघितलं, एक गुराख्याचं पोर चाललं होतं. तो म्हणतं कसं मला, अगं आये थांब, मी काढतो तुझ्या पायातला काटा. आणि बघा ते पोर आलं जवळ. अहो माझ्या पायाला हात लावला जणू त्यानं. अक्षी इतकं बरं वाटलं या म्हणून सांगतो तुम्हासनी. आणि काटा बी असा अलगद काढला, मस्तकाची कळ बी गेली की वा. म्या आपलं जरा वेळानं बघतो इकडं तिकडं, तर पोरगं कुठं, पोरगं दिसच ना की. म्या आपलं जाऊ दे म्हटलं, धन्याला शोधित चाललं. धन्याकडे गेलं, त्यांना भाकर तुकडा घातला, पाणी दिलं आणि काय घडलं ते सांगितलं. तर आमचं धनी म्हणतात कसं, अगं आवडे, माझ्या विठ्ठलानच येऊन तुझ्या पायातला काटा काढला. असं बघा हे आमच्या धन्याचं विठ्ठलावरती प्रेम. असं चाललं होतं बघा दिवस. आमचं धनी की नाही खूप अभंग वगैरे काय करायचे, त्याची काय ते गाथा का काय माहीत असेल तुम्हासनी, ती होती बघा त्यांची. गावातलं समजा लोक त्यांना मानायचे, पण होती अशी एक चार माणसं, ती त्यांना त्या अभंग आणि काय ते आवडायचं नाही बघा. एक दिवस धनी नदी काठाला बसलं होतं अभंग म्हणत, आणि ते चार लोक आले किंवा मोठे लोक ते आले आणि आमच्या धन्याला म्हणतात कसं, अरे तुकोबा काय रे, तू एवढे अभंग वगैरे लिहिलेस, तुझी विठ्ठलावरती इतकी भक्ती, आता हे तुझी गाथा नदीतच बुडवतो बघ, बघूयात तुझा विठ्ठल काढून देतोय का. आणि काय हो, खरंच त्या लोकांनी ते पाण्यात बुडवलं की वा. हवं आमच्या धन्याला इतकं वाईट वाटलं या म्हणून सांगतोय. अहो ते अक्षी तिथं बसलं आणि सारखं इठ्ठल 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 करत राहिलं. गावातली समधी लोक बी जमले, मी बी माझ्या मुलांना घेऊन तिथं बसले. दुपारची वेळ संपली, त्यांचं आपलं संपायच ना, एक नाही दोन नाही, इठ्ठल इठ्ठल. अहो सांज व्हाय आली. पण बघा नंतर एकदम एक आखरीतच घडलं. अव त्या नदीच्या पाण्यातनं एक देई देई वर आली की हो, तिच्या हातात आमच्या धन्याची गाथा होती हो. ती गाथा बघा देईनं धन्याच्याकडं दिली. आमच्या धन्याला इतका आनंद झालाय म्हणून सांगतो तुम्हासनी. अहो अक्षी लहान पोरावानी गाथा डोक्यावर घेऊन नाचत सुटलं या येड्यावानी. ते नाचत नाचत विठ्ठलाच्या मंदिराकडे गेले. गावातली समधी लोक बी त्यांच्या मागणं. म्या मात्र काय केलं, लगोलग घरला पळलं. गरम गरम भाकरी धन्यासनी घालायला हवी की नको, काय बरोबर आहे ना माझं. म्या असं म्हटलं की गावातली लोक मला नावं ठेवतातच की, ती आवडी होय, तिच्या तोंडाला कोण लागल, चालायचंच. असंच दिसतात होते. एक दिवस काय झालं बघा, धनी सकाळच्याला जवळच्याच गावाला गेलं होतं.
थोड्या वेळानं बघा माझी पोरं नाचत नाचत सांगत आली, काय तर आहे आहे कोण आलंय बघ. मी आपलं बाहेर जाऊन बघते तर काय हो, चार पाच बैलगाड्या आणि असं गच्च गच्च भरलेल्या बैलगाड्या. तर लोकांनी माझ विचार माझ विचारलं, तुकोबाचं घर हेच काय? मी हा म्हटलं. तर त्या लोकांनी बघा समद ते गाठोडी सगळी आमच्या घरामध्ये आणून ठेवली आणि म्हणतात कसे मला, हे सम सगळं तुम्हाला राजांनी पाठवलंय, तुकाराम महाराजांनी. अहो मी इतकी हरखून गेले हो, एवढं सगळं सगळं आपल्याला दिलंय. अहो काय नव्हतं त्याच्यात सांगू का तुम्हाला, धान्य होतं, पैसा अडकं होतं, दागदागिनं होतं, नवीन कपडं बी होतं. अहो इतकं स्वप्नात असल्यावानी मला वाटायला लागलं. एक नवीन नवीन लुगडं घेतलं, नेसले या बघा समजे दागिने बी असे हे गळ्यात दागिनं घातलं, हातात घातलं, कानात घातलं आणि नाकात घातलं, सगळं दागिनं. अहो कधी बघितलं नव्हतं एवढं लिहिलं की हो मी. आणि पोरांनी बी सांगितलं, घाला की हो तुम्ही बी सगळं काही येईल ते घाला अंगावर, एकावर एक घाला. आणि म्या आणि त्यांना मोत्याच्या माळा बी गळ्यात घातल्या. अगदी अक्षर सर्गात का ते म्हणतात ना तसं वाटायला लागलं बघा मला. आणि बघतं तर सं सांच्याला धनी आलं आलं असं आणि मला म्हणतंय कसं, आवडे हे सगळे दागिने काढून ठेव, कपडे वगैरे सगळे जसेच्या तसे परत पाठवायचे. म्या म्हटलं का व, तुम्हासनी राजांनी दिलंय ना मग? ते काही नाही. त्यांनी आपले सगळे दागिने काढले, कपडे सगळे होते तसे बैलगाडीमध्ये भरले. जशा बैलगाड्या आल्या तशा परत गेल्या. मग मात्र मी लई कावले. धन्यासनी म्हटलं, अहो थोडंसं पोरांसाठी ठेवून घेतलं असतं तर काय बिघडलं असतं, काय चुकलं का व माझं? आ असं हे आमचं धन फक्त असतं विठ्ठलाचं प्रेम. चाललं होतं असंच आमचं. एक दिवस काय झालं, सांच्याला बघा म्या असं दळप दळप बसलो होतो, तकडनं आमचं धनी आलं आणि माझ्याजवळ येऊन म्हणतात कसं, आवडे उद्या वैकुंठाला न्यायला मला विमान यायचं आहे, तू येतीस का माझ्याबरोबर? म्या जरा कावलंच होतं. म्या म्हटलं, हे बघा तुम्हाला कुठं जायचं असेल ते तुमचं तुम्ही जावा, म्या काही तुमच्या संग यायची नाही. आणि घरात मुलांचं भाकर तुकडा समजा कोण बघेल बघ, तुम्ही जावा कुठं जायचं ते.
धनी जरा वेळ थांबलं. म्या मात्र हुशार. म्या म्हटलं ते विठ्ठलाकडे गेलात ना तर चार सुप धान्य तरी आणा, पोरांसनी खायला होईल. आणि आमचं आपलं माझं काम चालू होतं. धनी वाट बघितलं, मी काही येत नाही म्हटल्यानंतर ते निघून गेलं. असं दुसऱ्या दिवशी बघा, सकाळी लवकर उठून समद आवरलं धन्याने आणि आवरून असं घरातनं बाहेर पडलं. मी आधी काय केलं, मुलाबाळांचं आवरलं, माझं बी आवरलं, सगळे कपडे गोळा केले आणि धुणं धुवाया म्हणून नदीवरती निघालो. नदीवरती निघालो आणि असं जात होते नदीकडं आणि बघितलं तर काय बघ, समधी गावातली लोक बी नदीकडं चालली होती की. अव जणू जत्रा भरल्यावानी चालला होतं तिथं. मी आपलं दूरवर बघितलं तर आमचं धनी आमचं धनी पण तिथंच होतं की बा. समधी लोक होती. आमचं धनी सबल्या समद्या लोकांना हात जोडून नमस्कार करत होतं. समधी लोक बी हात जोडत होते. अव बघितलं बघितलं तर समद्या लोकांच्या डोळ्यात पाणी. अहो समधी रडत होते की वा. आणि काय झालं, इतक्यात ते इमान का काय ते आलं. आमचं धनी त्या इमानात बसलं, समद्यांना हात जोडला आणि असं इमान उंच उंच जायला लागलं की वा. अवा अवा धनी इमानातनं गेलं की वा. अवा अवा धनी, अवा कुठं जाता या, अवा धनी जाऊ नका की हो, अवा धनी जाऊ नका. अवा काय करू तुम्हाला सांगतो, मला तिथं ते इमान बी कळलं नाही आणि त्यांचं ते वैकुंठ बी उमगलं नाही. मी नुसतं आरडत सुटले, अवा धनी धनी जाऊ नका, धनी जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका.